दिसतोय का?
बैठा है आराम से.
आराम से बैठा है का? तर नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी यूट्यूब पेज sarpmitra Akash Zombade तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण वारजेमधून धायरीमध्ये लोकेशनवर रेस्क्यू करण्यासाठी कंपनी आहे आणि कंपनीमध्ये साप गेलेला आहे. तर बघूया मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, साप कोणता आहे ते.
खाली.
तर मित्रांनो बघू शकता की इथं लोक झोपतात आणि त्या ठिकाणी कॉटच्या खाली साप गेलेला आहे आणि तो विषारी आहे. तर त्याला आपण पहिलं हा सामान बाजूला घेऊ. तर मित्रांनो की इथं लोक राहत्यात आणि राहत्या ठिकाणी इथं तुम्ही बघू शकता की कॉट आहे आणि कॉटच्या खाली विषारी जातीचा भारतीय nag, म्हणजे तो विषारी आहे आणि त्याला वरती यायला येऊ शकतं. जर ह्याची जर लेअर जर खूप मोठा असेल तर तो साप वरती येणार नाही आणि जर त्याला सपोर्ट भेटला तर तरी पण 100% वरती येऊ शकतो. मित्रांनो, योगायोगाने इथं स्नेक बाईट झाला नाही, तर आपण त्याला बाहेर काढायचा प्रयत्न करू.
क्या कर रहा है इधर काम छोड़ के?
तर मित्रांनो, हा बा विषारी nag आहे आणि त्याला तो घाबरलेला आहे खूप, की तो सांगतो, थोडक्यात वॉर्निंग देतो, फन मोठा एकदम केलेला आहे आणि जेणेकरून तो सांगतो की माझ्यापासून तुम्ही लांब राहा, मी विषारी आहे. तर त्याला आपण बाहेर काढू. हाईट घे पूर्ण त्याची, काय कट करू नको, पूर्ण हाईट. तर बघू शकता, जर इन केस अशा सापांची जर बाईट झाली तर कुणीही झाडफूक, तंत्र मंत्र, जादू टोना ह्याच्यावर विश्वास न ठेवता सरळ गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जावा. तर त्याला आपण मित्रांनो बाहेर घेऊ.
सायमेट नहीं लगाया मारा है क्या इन्होंने? फोटो बघितला का?
आपल्या भागामध्ये हा साप मॅक्झिमम 6 ते 7 फुटापर्यंत वाढतो.
उंदराच्या ह्याच्यात मी पळाला
आणि जसे तुम्ही बोलले की हा ब्लॅक कलर नाही, असं काय नसतं.
उंदराच्या मागे
प्रत्येक एरिया वाईज कलर तयार होतो. जसे माणसाचे कलर असतात तसे सापांचे बी कलर असतात.
असणार.
तो विषारी आहे. जसं काळ्या सापामध्ये जेवढं विष आहे तेवढं ह्या पण सापामध्ये विष आहे. जर इनकेस बाईट झाली तर झाडफूक ओझा गोली तर चक्कर में ना आ जाने का, सीधा गवर्नमेंट हॉस्पिटल में जाने का. ये जहरीला सांप है.
अरे मी आत्ता पोहोचलोय ना, मी भरून पाठवतो.
आपके यहाँ पे कहीं पे घेवन फिटार इस नाम से जाना जाता है. ये जहरीला है.
अरे nag आहे. मी फणा काढून उड्या मारतोय.
इकडून नाही, इकडून
चल, जाऊ दे.
या अँगल नाही. तुमचा परिसर स्वच्छ ठेवा, दुसऱ्याचा नाही ठेवायचा, तुमचाच ठेवायचा, साप येणार नाही.
त्याला दरवाजाला फोन लावा.
हम्म. टॅप करा, टॅप.
हे समेला घेऊन जातो पल्ला आणि समे मला सगळं सांग.